नमस्कार, anumadhu kitchen आज आपण ढाबा स्टाईल लसूणी मेथी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नेहमी एकाच चवीची मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ढाबा स्टाईल मस्त चमचमीत लसूणी मेथी एकदा नक्की करून पहा, अतिशय चविष्ट लागते. चपाती, भाकरी, रोटी, नान सोबत तुम्ही ही लसूणी मेथी खाऊ शकता. रेसिपी खास टिप्स सहित तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. ढाबा स्टाईल लसूणी मेथी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी फ्रेश मेथीची ताजी ताजी पानं तोडून घेतली आहेत. अशी पानं तोडून घेतली तर भाजी चिरावीही लागत नाही आणि जर भाजी चिरून वापरली तर भाजीला कडवट चव येऊ शकते, म्हणून न चिरता अशी मेथीची ताजी पानं निवडून स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहेत. आता भाजीसाठी एक वाटण बनवू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घालूया दोन ते अडीच चमचे भाजलेले शेंगदाणे. शेंगदाण्याचं साल काढून घेतलं आहे, तुम्ही शेंगदाण्यांचं कूटही वापरू शकता. दोन चमचे फुटाण्याच्या डाळ्या किंवा डाळवं घेतले आहेत, तुम्ही याऐवजी बेसन पीठही वापरू शकता. एक चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा जिरे घालून पाणी न घालता याचं एकदम बारीक वाटण करून घ्यायचे. तर हे पहा, अगदी मस्त फाईन पावडर तयार झालेली आहे. आता लसूणी मेथी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलाय. यामध्ये घालूया एक चमचा तेल. तेल गरम झालं की यात घालायचे अर्धा चमचा जिरे. जिरे फुलल्यावर दहा बारा अख्ख्या लसणाच्या पाकळ्या घालून मस्त बदामी रंगावर परतून घ्यायचं आहे. लसूणी मेथी असल्यामुळे लसणाची क्वांटिटी थोडीशी जास्तच घ्यायची, म्हणजे लसणाचा मस्त फ्लेवर या भाजीला येतो. लसूण परतून झाल्यावर लगेचच यात खुडलेली मेथीची भाजी घालायची आहे व साधारण दोन ते तीन मिनिटं मेथीला परतून घ्यायचं. अजिबात यावर झाकण ठेवायचं नाही. मेथीच्या भाजीवर झाकण ठेवलं तर ती कडू होते आणि त्यातील जीवनसत्व कमी होतं व भाजीला हिरवा रंग न येता थोडासा फिकट रंग येतो. तर इथे मोठ्या आचेवर मेथीची भाजी दोन ते तीन मिनिटं परतून अर्धवट शिजवून घेतली आहे. पूर्णपणे याला शिजवायचं नाही. आता ही भाजी एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालूया. आता लसूण मध्यम आचेवर मस्त खरपूस कुरकुरीत लालसर फ्राय करून घ्यायचा. लसूणी मेथीला लसूण थोडासा जास्त घातला जातो. दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या. मिरच्या परतल्या की यात एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा हलकासा सोनेरी रंगावर परतून घेतला की यात बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परतून घेऊ.
त्यानंतर मग काही मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. एक चमचा गरम मसाला घालून मिक्स करू. सुके मसाले जर कोरडे वाटले किंवा मसाले जळू नये म्हणून एखाद दोन चमचे पाणी घालून तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीला रंग छान येतो. मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यावर यात घालायचे मगाशी केलेलं वाटण, म्हणजेच जी मिक्सरला पावडर केली होती ना ती घालून दोन ते तीन मिनिटं हे वाटण तेलावर खरपूस परतून घ्यायचे, म्हणजे भाजीला खमंगपणा येतो. वाटण छान दोन ते तीन मिनिटं खरपूस परतून झाल्यावर यात साधारण अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून छान एकसारखं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे. शेंगदाणे, डाळवं, तीळ, जिरे याचा मस्त फ्लेवर या भाजीला येतो. आता चवीनुसार घालायचे मीठ. पालेभाजी असल्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे. मग यात फ्राय केलेली methi घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता याला तीन चार मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घेणार आहोत. फक्त मधी एक दोन वेळा मिक्स करा. आपण methi फ्राय करून अर्धवट शिजवून घेतली होती व वाटणही छान खरपूस परतून घेतलं होतं, त्यामुळे ही भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही. साधारण तीन चार मिनिटात मस्त चमचमीत dhaba style lasuni methi तयार होते. तयार झाली मस्त चमचमीत dhaba style lasuni methi. नेहमी एकाच चवीची मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही झटपट होणारी dhaba style lasuni methi एकदा नक्की बनवून पहा. चपाती, भाकरी, रोटी किंवा नानसोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.